भैया ऐक ना, एक PJ आलता, त्याचा रिव्ह्यू द्या. काय होता हे आपला, कर्वे रोडला पाणी आलंय पण कोथरूडला नाही, कशामुळं? सांग बरं, इकडं बघ, सांग ना.
हम्म?
कर्वे रोडला पाणी आलंय पण कोथरूडला नाही आलं, का?
का बरं?
कारण मध्ये मध्ये नळ स्टॉप आहे. काय वाटतं, ह्या विनोदाला नळाखाली बुडून बुडून मारलं पाहिजे का? हा, काय वाटतं? आणि जर अनुपम खेरच्या मुलीचा जन्मदिवस म्हणजे वाढदिवस 31 डिसेंबरला असता तर तिचं नाव काय असतं? सांग.
नाही ना तर.
नाही, वर्षा अखेर. छान होता का नाही PJ?
पण मी गेस केलंच नाही शेवटी.
हो, पण ह्या PJला काय केलं, म्हणजे ह्या PJसाठी काय केलं पाहिजे?
नवीन वर्षी त्याला जन्म दिला.
हां, तर आता नेक्स्टचा PJ आहे. मला सांग, चहा जर आंबा फ्लेवरचा चहा असता तर आंबा फ्लेवरचा चहाला आपण काय म्हटलं असतं? काय आठवत?
आमटी.
आमटी. काय वाटतं, ह्या PJला आमटी आपण देऊच नाही. मीम रिव्ह्यूमध्ये भैया, आता मीम नाही, सॉरी, आपण काय PJ करतोय जोक, त्याच्यातला पुढचा PJ काय ऐकायलास ना? तर एक माणसाला चहा प्यायची इच्छा झाली, त्यानं चहा केला, मस्त चहा केला.
हा.
ए म्हणणं थांब, तू पण जोक ऐक. तर त्यानं चहा भारी केला आणि तो कपात ओतून तो पित होता बरं का. पिला पिला चहा पिला आणि चहा पीत पीत तो मेला. कसं काय सांग? Any guesses? चहा पीत तो का मेला? कारण त्या दिवशी वीज कपात होती, सो शॉक लागून मेला. काय वाटतं, ह्या PJसाठी काय म्हणू शकतो सांग? ह्या PJला आपण चहा पण द्यायला नाही पाहिजे आणि कपात घालून मारला पाहिजे त्याला, बरोबर?
हम्म.
काय?
वीज महामंडळाने बरोबर केलं म्हणलं तर.
मरायलाच पाहिजे होता ना.
हम्म.
शेवटचा सगळ्यात अवघड आहे हा, हा खूप कठीण आहे, विचार करावा लागेल तुला. मामाला इंग्लिशमधून काय म्हणतात सांग. खूप अवघड आहे हा, खूपच अवघड आहे.
मामा.
हा.
मामा.
नाही. अरे, इंग्लिशमधून म्हणलं ते तर मराठीतून झालं ना. हम्म?
काय?
नाही येत? विचार कर. ठक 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 ठक. सांगू? मामाला आयब्रो म्हणतात. काय वाटतंय? या आयब्रो वाला जोक ऐकून तुझा आयब्रो मोठा झाला. काय वाटतंय? ह्या आयब्रो छाटल्या पाहिजेत ह्या जोकच्या. काय वाटतंय? आयब्रोतच बघतोयस का तू? तर हा होता पांचट जोकचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला? तुम्हाला हसू आलं ना? जर हसू आलं असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे <clears throat> सगळ्या जे लोक खुश दिसत आहेत, त्यांचा मूड चांगला दिसतोय, अशा सगळ्या लोकांना जास्तीत जास्त पांचट PJ joke सांगत राहा आणि त्यांचाही मूड खराब करत राहा. एन्जॉय.